नमस्कार, मी रामेश्वर राठोड पुन्हा सरसे स्वागत करतो आपल्या program one cup tea with three R मध्ये. सर्व प्रेक्षकांचे सर्वप्रथम खूप खूप आभार मानतो मी. दोन दिवसामध्ये तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स दिला आणि असंच पुढे देत राहो अशी तुमच्याकडे मी इच्छा व्यक्त करतो. खूप साऱ्या प्रेक्षकांनी उत्तर कमेंट केलं, परंतु काही प्रेक्षक हे विजेते ठरले नाहीत. त्याचं कारण काय होतं की त्या प्रेक्षकांनी आपल्या YouTube channel three R maths academy M एसला subscribe केलं नव्हतं, स्पष्टीकरण त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट केलं नाही, म्हणून ते विजेते ठरले नाहीत. म्हणून मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, ते पण स्पष्टीकरणासह, आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि आपली बेल आयकॉनला काय करा तुम्ही क्लिक करून ठेवा, कारण व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. आज तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो, समजा घड्याळ राहिली नसती तर काय झालं असतं? कोणी विचारलंच नसतं किती वाजली, केव्हा जायचे, किती वाजता निघायचे, असं काही प्रश्न आपल्याकडे तयार झाले नसते. तर आजचा प्रश्न आहे घड्याळावरती, प्रश्न क्रमांक तीन. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही सर्वप्रथम कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. प्रश्न क्रमांक तीन बघा पहिले, कोणती वेळ तास काटा व मिनिट काटा यामध्ये एकशे एकावन्न अंशाचा कोन दर्शवेल? पर्याय दिले तुम्हाला, ए पर्याय बारा वाजून सव्वीस मिनिटं, बी पर्याय बारा वाजून अडतीस मिनिटं, सी पर्याय बारा वाजून सदतीस मिनिटं आणि डी पर्याय तुमचं बारा वाजून सत्तावीस मिनिटं. तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या YouTube channel three R maths academy M H इथं कमेंट करायचे आणि ते पण सर्वप्रथम स्पष्टीकरणासह. तर सर्व प्रेक्षकांना बेस्ट ऑफ लक.